देशाचा जंगल रक्षणकर्ता आणि मूलनिवासी असलेला आदिवासी आजही आपल्या मूलभूत गरजांसाठी जगण्याचा संघर्ष करतोय. बदलापूरपासून आठ किलोमीटर अंतरावरील बेंडशीळ येथील चाफेवाडी येथे राहणाऱ्या किशोर मेंगाळ या आदिवासी बांधवांच्या सध्याच्या राहत्या घराची अवस्था एखाद्या महाकाय संकटात उद्ध्वस्त झाल्यासारखी झाली आहे. कष्टाने उभारलेल्या कुडाच्या भिंती आता वाळवी लागून पोखरल्या जात आहेत. आज किंवा उद्या कोणत्याही क्षणी घर कोसळेल या भीतीत जगणाऱ्या मेंगाळ कुटुंबाची घरकुल योजनेच्या नावाखाली गेल्या आठ वर्षांपासून शासकीय दरबारी पिळवणूक होत आहे. घरकुल मंजूर होऊन वर्ष लोटलं तरी मेंगाळ कुटुंबाला त्यांचे हक्काचे घर मिळत नसल्याने घरासाठी आम्ही आता जीव द्यायचा का, असा कळकळीचा प्रश्न किशोर मेंगाळ यांनी प्रशासनाला विचारला आहे. बदलापूर वांगणी दरम्यान चामटोली ग्रामपंचायत हद्दीत बेंडशीळ गावातील चाफेवाडी ठाकर समाजातील आदिवासी बांधव किशोर मेंगाळ आणि त्यांची पत्नी ललिता मेंगाळ राहतात. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी किशोर मेंगाळ हे जसं काम मिळेल तशी मोलमजुरीसाठी जातात, तर ललिता मेंगाळ या रानावनातून शेवग्याच्या शेंगा घेऊन पहाटेच्या लोकलने डोंबिवली स्थानक परिसरात नेऊन विकतात आणि यातून मिळणाऱ्या मिळकतीमधून ते आपला रहाटगाडगा हाकत आहेत. घरात असं अठरा विश्व दारिद्र्य असल्याने पक्कं घर बांधण्याची परिस्थिती नसलेल्या किशोर मेंगाळ यांनी राज्य शासनाच्या शबरी आणि पंतप्रधान आवास योजनेतून घरकुलासाठी सहा वर्षापूर्वी ग्रामपंचायतीत अर्ज सादर केला. मात्र शासन दरबारी मेंगाळ यांचा अर्ज मजल दरमजल करत अगदी जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शबरी घरकुल योजनेच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला. या दरम्यान सहा वर्षात घरकुलसाठी शासन दरबारी पाय झिजवणाऱ्या किशोर मेंगाळ यांनी आपले राहते कुडाचे आणि रानावनात जाऊन काड्या गोळा करून बांधलेले घर दरवर्षी पाऊस वाऱ्याच्या फटक्याने कोसळत होते. असे करता करता त्यांनी या सहा वर्षात पाच वेळा घर उभारलंय. त्यामुळे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये घरकुल मंजूर झाल्याची माहिती मिळताच आपल्याला आता पक्क्या विटांच्या घरात राहायला मिळणार याचा आनंद आणि समाधान खूप होतं. मात्र शासन दरबारी आधी सहा वर्षांची पिळवणूक आणि त्यात घरकुल मंजूर होऊन वर्ष लोटलं तरी मेंगाळ कुटुंबाला घरकुल योजनेचा निधी काही मिळत नाहीये. आधीची सहा वर्ष ग्रामपंचायतीमध्ये अर्ज भरायला आणि आता घरकुल मंजूर झाल्यानंतर वर्षभर अंबरनाथ तहसील कार्यालयात पाठपुरावा करण्यात मेंगाळ कुटुंबाने आपल्या जीवाचं रान केलंय. मुख्य म्हणजे याच परिसरात अगदी पन्नास मीटरवर राहणाऱ्या इतर ग्रामस्थांची, ज्यात वडील आणि आजोबांनी सरपंचपदे भूषवलेली आहेत, अशा कुटुंबांना शासनाकडून घरकुल योजना मंजूर होऊन त्यांनी आपल्या दोन माडी असलेले बंगले बांधलेत. मात्र खऱ्या अर्थाने ज्या कुटुंबाला आधाराची आणि छताची गरज आहे असे मेंगाळ कुटुंब घरासाठी नक्की पैसे मिळणार का या विवंचनेत जगत आहेत.
आम्ही आदिवासी, आम्ही खालच्या जातीचे म्हणून हा अन्याय आमच्यावर होतोय का? आम्हाला चांगल्या सुविधेत जगण्याचा अधिकारच नाही आहे का? असा सवाल शिक्षणाने अशिक्षित पण अनुभवातून शिकलेल्या ललिता मेंगाळ यांनी शासन दरबारी विचारला आहे.
आमचं घर पडायला आहे, घरकुल नाही आम्हाला भेटत. सहा वर्ष झाली भोंगी बांधली आम्ही, लाकडं आणली रानातून, कार्य आणल्या, घरकुल पण नाही येत आम्हाला.
हं.
पडायला आहे घर आमचा, गळून गेलाय पूर्ण घर. पेपर फॉर्म भरलं तिथं, तिथून हाकलून लायला आम्हाला,
हां. अच्छा.
घर नाही येत आम्हाला.
किशोर मेंगाळ हे गेल्या सहा वर्षांपासून ग्रामपंचायतमध्ये घरकुल योजनेसाठी अर्ज भरत आहेत. मात्र ग्रामपंचायतीत प्रत्येक वेळी मेंगाळ कुटुंबाच्या अर्जाला केराची टोपली दाखवली जात होती. एवढंच काय तर चक्क माजी आणि आजी सरपंचांना या घरकुल योजनेचा लाभ करून दिला गेला. पण प्राधान्यानं ज्या आदिवासी कुटुंबाला याची गरज आहे त्यांची मात्र ग्रामपंचायतीतून प्रत्येक वेळी दिशाभूल केली जात होती. त्यामुळे ग्रामपंचायतीतून होणाऱ्या या गैरप्रकारावर प्रशासनाकडून चपराक बसणार का? गैरप्रकाराने लाभार्थी असलेल्या माजी सरपंचांवर कारवाई होणार का? असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. आर्थिक दारिद्र्य आणि त्यात घर कोणत्याही क्षणी कोसळेल या भीतीत जगणाऱ्या मेंगाळ कुटुंबाच्या म्हातारपणाचा आधाराची काठी म्हणजे त्यांचा एकुलता एक मुलगा, जो आता नऊ वर्षांचा आहे. घर कोसळून येणारं संकट आपल्यावर यावं, यात आपल्या पोटच्या लेकराला नुकसान होऊ नये म्हणून ममतेच्या पान्हा आवरून किशोर मेंगाळ आणि ललिता मेंगाळ यांनी आपल्या मुलाला सहा वर्षांपूर्वीच नेरळजवळील आश्रमशाळेत शिकण्यासाठी आणि राहण्यासाठी पाठवलं आहे. मेंगाळ कुटुंबाच्या या संघर्षाचा अंत कधी होणार आणि घरकुल योजनेचे पैसे या कुटुंबाला कधी मिळणार याबाबत अंबरनाथ तहसील कार्यालयातील प्रभारी गटविकास अधिकारी पंडित राठोड यांना विचारणा केली असता जिल्हास्तरावरून पाठपुरावा करून लवकरच आम्ही आदिवासी कुटुंबाच्या घरकुल योजनेचा निधी त्यांना मिळवून देऊ असे सांगितले आहे.
अंबरनाथ पंचायत समिती तालुक्यातून आपण प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास प्रकल्प शहापूर याचकडे आपण दीडशे प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि लवकरात लवकर सदरचे प्रस्ताव मंजूर करण्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे, जेणेकरून लाभार्थ्यांना त्यांचा लाभ देण्यात येईल. याबाबत जी योग्य असेल नियमानुसार चौकशी आम्ही करू.
सात आठ वर्ष झाली मी ग घरासाठी फॉर्म भरतो.
हां.
फॉर्म भरतो, ग्रामपंचायतला जातो, त्या स्वप्नील नावाचा पोरगा आहे त्याच्याकडे फॉर्म देतो लय वर्षे, पण ते काही मंजूर होतच नाही माझा. तर तिथून ते काही लक्ष नाही देत. अंबरनाथला जातो पंचायत समिती, तिथून पण हाकलून लावतात मला. हे घर पण ग ग पूर्ण झालं आहे, गळत आलं आहे. तर त्याच्यासाठी मी प्रयत्न करतो, पण हे लोक मला काही घर देतच नाही. मंजूर तर झाला आहेच दोन हजार चोवीसला, पण तरी पण काय ते देतच नाही.
चोवीसला.
म्हणून त्याच्यासाठी मी प्रयत्न करतो का मला घरकुल मंजूर होणे शक्यता पाहिजे.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.